के दरमियान बड़ा हम आपके गरीब और नादार उम्मीद से पहुंचा है कि रब ज़ुल जलाल आज माफ करेगा।
या मैदानावरती जे मुस्लिम बांधव आज लास्टचा ईदचा महिना जो या ठिकाणी साजरा करत आहे, ह्या ठिकाणी नमाज पडण्यासाठी आलेले आहेत. हा देश सुरक्षित राहावा, हा आपला समाज सुरक्षित राहावा, सर्व सर्व धर्म आपण एक समान राहिलं पाहिजे, त्यासाठी आपण ह्या ठिकाणी एकत्र आपण कसलीही चिंता न करता आपण आपल्या जिल्ह्यातील पूर्ण एक संघ आपण राहू. आपण हिंदू आणि मुस्लिम याच्यामध्ये काही समान समान राहू आपण. एक आपल्या लातूरची परंपरा आहे या ठिकाणी की आपल्या कसलं अखंड वर्ष असंच एकोप्यानं आपण राहूया, एवढंच ह्या ठिकाणी मी आपल्याला शुभेच्छा देतो ईदच्या निमित्तानं. ह्या ठिकाणी एवढीच शुभेच्छा देतो की सुख, समृद्धी आणि शांततामय.